नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील बेबडओहोळ हद्दीमधली गंगा पेपर मिल इथल्या परिसरातील नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. या गंगा पेपर मिलच्या प्रदूषणामुळे शेकडो एकर शेती या ठिकाणी नापीक झालेली आहे. शेतकरी त्रस्त झालेले आहेत. या गंगा पेपर मिलमुळं जमिनीचं प्रदूषण होतोय, पाण्याचं प्रदूषण होतोय, हवेचं प्रदूषण होतोय. यामुळे इथल्या परिसरातील नागरिक त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी अठ्ठेचाळीस एकरचे शेतकरी आहेत मनोज ढमाले, ज्यांची या ठिकाणी दूध डेअरी आहे आणि या गंगा पेपर मिलचे जे बॉ बॉयलर जेव्हा पेटलेले असतात तेव्हा मोठ्या प्रमाणात कार्बनचे घटक जे आहेत हे शेतीवर येतात आणि ज जनावरांच्या चाऱ्यावर गेल्यामुळे जनावरं ही मृत्युमुखी पडतात आजारी पडून. अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तर आम्ही मनोजजी ढमाले यांच्याकडनं जाणून घेतोय, काय सांगाल नेमकं?
अतिशय चुकीच्या पद्धतीने इथं काम केलं जातं आहे. खरं तर दोन वर्षापासून मी त्यांच्या मागं लागलो आहे. आमच्या गायींच्यासाठी केलेला चारा, त्या चाऱ्यात यांच्या बॉयलरमधून जे आलेले विषारी घटक ते त्या चाऱ्यात अडकले गेले आणि त्याच्यापासून तीन गायी दगावल्या. त्यांचं पोस्टमार्टम करून पण आम्ही त्यांना तो अहवाल दिला होता. आम्हालाही शेजारी उद्योग हवा आहे, पण त्याच्यापासून आमच्या जीवाला आता धोका व्हायला लागला आहे. त्यांना वेळोवेळी सांगून त्यांनी काहीही त्याच्यात हे केलेलं नाही. डस्ट कलेक्टर बसवणार, एक बसवला आहे, दुसरा बसवायचा आहे, एवढंच ऐकतोय दरवेळेस. आणि आत्ताही डस्ट कलेक्टर काम न करता त्यावेळेसचे बॉयलर पेटवतात. त्यामुळं आता माझ्यासमोर इथं लेमन ग्रासचा प्लॉट होता. अक्षरशः ही सगळी जागा मला ओसाड ठेवावी लागली. कुठलंही शेतीचं पीक घेता येत नाही. मीच नव्हे, माझ्या शेजारचे आजूबाजूचे शेतकरी दत्तात्रय गोविंद घारे असतील, दत्तात्रय जाधव असतील आणि त्यांच्या शेजारी राजेंद्र जगन्नाथ घारे, आमचं जवळपास सगळ्यांचं शंभर ते सव्वाशे एकर क्षेत्रावर या धुराड्यामुळं खूप अतिशय नुकसान होतं आहे आणि वेळोवेळी सांगून पण कारवाई केली जात नाही आहे काही. म्हणून आज हा मावळ चोवीस तासला हा सांगण्याचा प्रयत्न.
मावळ चोवीस
धन्यवाद.
बर, तर या कंपनीमुळं असं हे कार्बन साठलेलं आहे आणि असं जर कार्बन असेल तर शेती कशी काय होणार? जर प्रत्यक्षात या ठिकाणी राकेश दादा काय सांगाल इथल्या परिस्थितीविषयी?
परिस्थितीत आता मनोज शेटनी जे वक्तव्य केलं या गोष्टीची मी पण सहमत आहे. वारंवार त्यांनी पण या गोष्टीचा फॉलोअप घेतलेला आहे, कंपनीला पण वारंवार सांगणं केलेलं आहे. आता हे अठ्ठेचाळीस एकरचं त्यांच्या जमिनीचं काहीच व्हॅल्यू नाही या ठिकाणी, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि मनोज शेठ ढमाले हे यांचा दुग्ध व्यवसाय हा पंचकृषीत नाही तर दोन तीन तालुक्यात एक नावाजलेला व्यावसायिक येते. त्यांची त्यांच्याविरुद्ध जर अशी प्रतिक्रिया ते जर देत असेल तर हे शासनाने दखल घेतलेली पाहिजे.
एकदम स्वच्छ दूध आणि अ, उत्तम व्यवसाय मनोज शेठ या ठिकाणी भागातले उत्तम व्यावसायिक आहेत, त्यांच्यावर अ, पण ही वेळ येते. तर आमच्यासारखे अ, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं?
बर, काय सांगाल, या प्रदूषणामुळे बेबडओहोळ गावाची ओळख विसरत चाललेली आहे आणि अक्षरशः या ठिकाणची जी गवत चारा आहे हा देखील दूषित झालेला आहे आणि त्यामुळं इथल्या शेतकऱ्याला शेती करणं देखील जिकरीचं झालंय. काय नाव, काय सांगा?
माझं नाव ओमकार गारे. ही समोर दिसते ती माझीच शेती आहे. दरवर्षी त्यांना निवेदनं देऊन, पत्र देऊन पण ते काही कंपनी ॲक्शन घेत नाही आहे. दरवर्षी त आमचा सारा खराब होतोय, त्यांचे पूर्ण धुळीमुळं जमिनीचा कस खराब होऊन आम्हाला तो खर्च पण वाढतोय. त्यात इथे काम करल्यामुळं आरोग्याचा प्रश्न पण निर्माण झालेला आहे आमच्या.
बर, काय तुमची मागणी आहे कंपनीकडे?
कंपनीने धुराची काहीतरी व्यवस्था करावी द्या.
बर, एका बाजूला दूषित पाणी तर दुसऱ्या बाजूला धूर तर तिसऱ्या बाजूला कचऱ्याचे ढीग. या कंपनीमुळे इथल्या नागरिकांचं आरोग्य जगणं अवघड झालेलं आहे. जे या ठिकाणची जी प्रतिष्ठित ढमाले दूध डेअरी आहे, जी पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध डेअरी आहे आणि या डेअरीसाठी जी जनावरं आहेत या जनावरांसाठी लावलेला चारा आहे, तर हा चाऱ्याची काय परिस्थिती झालेली आहे. आता इथं नदी बाजूला असल्यामुळे कंटिन्यू पाणी वगैरे दिलं जातं, पण ह्या कार्बनच्या धुराळ्यामुळं पूर्ण ग हा जो गवती चहा आहे हा जळून खाक झालेला आहे. त्याचबरोबर इथं असणारे जे काही चारा आहे, आता पाऊस पडल्यामुळं हा चारा धुतला गेलाय, पण पावसाच्या अगोदर हा चारा हिरवा चारा का काळा चारा अशी परिस्थिती झाली होती. आणि ही जी कंपनी आहे या कंपनीच्या बाबतीमध्ये प्रदूषणाचे काही नियमच पाळले जात नाहीत. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या कंपनीकडे लक्ष देऊन मावळ वाचला पाहिजे. एकेकाळी जो हा मावळ होता, मावळ हा प्रदूषणाच्या विळख्यात अडकत आहे. हे या गंगा पेपर मिलचं दूषित पाणी हे पवना नदीत जातं आणि त्या नदीमधनं पाणी शहरातली लोकं पितात आणि इतकं दूषित आणि कार्बनचे जे काही धूळ आहे ही कार्बनची धूळ ह्या शेतकऱ्यांच्या शेती पिकावर बसल्यामुळं शेती नापिकी झालेली आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने, प्रदूषण विभाग मंडळांनी या कंपनीवर कारवाई केली पाहिजे आणि या कंपनीला प्रदूषणाचे नियम पाळण्यासाठी त्यांना कडक अंमलबजावणी करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. का प्रदूषण मंडळ आहे की नाही, का प्रदूषण मंडळ झोपी गेले, असा इथल्या ग्रामस्थांचा सवाल आहे. तर बघूयात या ठिकाणी या गंगा पेपर मिलच्या वतीनं होणारं प्रदूषण थांबणार आहे का इथल्या ग्रामस्थांचा आवाज दाबला जाणार आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.